जय शिवराय, जय भीम भावना आणि बहिणींनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवरती. आत्ता जो तुम्ही डेमोमध्ये व्हिडिओ बघितला असंच आपण ट्रेंडिंग स्टेटस क्रिएट करणार आहोत. आणि तुम्हाला पण असं स्टेटस क्रिएट करायचा असेल तुमच्या मोबाईलवरती तर व्हिडिओला पूर्ण बघा, कुठेही स्किप नका करू, तेव्हाच तुम्हाला समजेल की आपल्याला स्टेटस कसा बनवायचा आहे. आणि आजचा जो स्टेटस आहे आपण kinemaster ॲप्लिकेशनमध्ये एडिट केलेला आहे. तुमच्याकडे kinemaster नसेल तर मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, तिथनं जाऊन ते तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. आणि जे काही व्हिडिओमध्ये मटेरियल होईल ते सर्व काही तुम्हाला मी लिंक थ्रू डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, पण तिथनं डाउनलोड करण्यास काही भावना आणि बहिणींना प्रॉब्लेम होतो तर सगळ्यात बेस्ट ऑप्शन तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. जे काही व्हिडिओमध्ये मटेरियल असतं ते सर्व काही इथं मी टेलिग्रामवरती व्हिडिओच्या खाली लगेच अपलोड करत असतो. टेलिग्रामची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे किंवा तुम्हाला टेलिग्रामचं नाव स्क्रीनवरती दिसत असेल, लगेच जाऊन जॉईन करा. आणि तुम्हाला एडिटिंगबद्दल काही क्वेश्चन असतील किंवा माझ्याशी पण काही पर्सनली बोलायचं असेल तर तुम्ही आपल्या इंस्टाग्रामला मेसेज करू शकता, लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये किंवा तुम्हाला टेलिग्रामचं नाव पण स्क्रीनवरती दिसत असेल. आणि तुम्हाला एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, तुम्ही अजून आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनल मात्र नक्की सबस्क्राईब करा, कारण की तुमच्यासाठी मी अशी ट्रेनिंग एडिटिंग आपल्या मराठी भाषेतून घेऊन येत असतो, तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात पहिले मिळत जाईल. तर नक्की सबस्क्राईब करा. खाली तुम्हाला रेड कलरचं लाल कलरचं बटन दिसत असेल त्यावरती क्लिक करा आणि सबस्क्राईब बटन दाबून टाका. तर चला जराही वेळ न घालवता आपण आजचा व्हिडिओ सुरू करूया.
Powerful people make places powerful.
Okay, तर गाईज आपल्याला kinemaster ॲप्लिकेशन ओपन करायचं. ओपन केल्याच्या नंतर प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचं, नऊ पॉईंट सोळा फुल स्क्रीन साईज सिलेक्ट करायची. साईज सिलेक्ट केल्याच्या नंतर बघू शकता तुम्हाला इथं एक व्हिडिओ मिळून जाईल, तो व्हिडिओ तुम्हाला ॲड करायचा सगळ्यात पहिले. ठीक आहे, तर बघू शकता आपण तो व्हिडिओ ॲड करून घेऊया. व्हिडिओ ॲड केल्याच्या नंतर करायचं काय, आपल्याला इथनं ऑडिओच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आणि आता ऑडिओ आपल्याला सिलेक्ट करायचा आहे. तर बघू शकता इथं ऑडिओचा ऑप्शन दिलेला आहे, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर ज्या पण फोल्डरमध्ये ऑडिओ असेल त्या फोल्डरमधून आपल्याला ऑडिओ घेऊन टाकायचा आहे. तर आपण ऑडिओ घेतलेला आहे. ऑडिओ घेतल्याच्या नंतर आपल्याला थोडंसं या वरल्या व्हिडिओचा थोडासा पार्ट कट करायचा आहे. तर आपण बघून घेऊया कुठनं आपल्याला कट करायचा आहे. तर इथनं बीट सुरुवात होती, आपल्याला इथनं कट करायचा आहे. बघू शकता तीन पॉईंट सातपर्यंत यायचं आहे आपल्याला. ठीक आहे, बघू शकता एवढं. आणि इथनं जो समोरील पार्ट आहे व्हिडिओचा आपल्याला कट करायचा आहे. ठीक आहे, वरल्या. त्यानंतर त्या व्हिडिओवरती क्लिक करायचं आणि आपल्याला इथं कैची साईडच्या ऑप्शनवरती जायचं आणि ह्या व्हिडिओला असं थोडंसं झूम करून घ्यायचं. बघू शकता थोडंसं झूम करायचं आहे, असं झूम करून इथं तुम्हाला डबल इक्वलचं ऑप्शन इथं असेल मायनसचं, बघू शकता याला तुम्हाला असं ऑन करायचं आहे. ठीक आहे, यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर करायचं काय, इथं तुम्हाला खाली सेटिंगचं ऑप्शन दिसत असेल, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे, एडिटिंगवरती यायचं आहे आणि इथं तुम्हाला फिल स्क्रीन ऑप्शन दिसत असेल, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक करायच्या नंतर वरली जी ड्युरेशन आहे बघू शकता, ही तुम्हाला एकदम परफेक्टपणे झिरो पॉईंट पाचच्या थोडीशी पुढं सरकवायची, बघू शकता एक पॉईंट पुढे घ्यायची, अशा प्रकारे ठेवायची आणि इथं ओके करायचे. ओके केल्याच्या नंतर करायचं काय, आता तुम्हाला इथं बघू शकता तुम्हाला इथं मीडियाचं ऑप्शन दिसत असेल, यावरती क्लिक करायचं आहे आणि ज्या पण फोल्डरमध्ये तुमचे इमेजेस असतील ते इमेजेस तुम्हाला आता ॲड करायचे. जे काही व्हिडिओमध्ये मी आता देणार आहे ते इमेजेस तुम्हाला हे सर्व काही इमेजेस हवे असतील तर तुम्हाला टेलिग्राम चॅनल जॉईन करावं लागेल. फक्त तुम्हाला व्हिडिओमध्ये व्हिडिओच्या खाली तुम्हाला मटेरियल मिळेल, इमेजेस मिळणार नाही, तर टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा. तुम्ही आता इमेजेस जॉईन करून घेतोय, ठीक आहे, ॲड करून घेतोय. तर बघू शकता सगळे काही इमेजेस मी ॲड केलेले आहे. हे सर्व काही इमेजेस तुम्हाला हवे असतील तर तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करा, त्यावरती मी सगळे काही इमेजेस अपलोड करत असतो. डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला फक्त मटेरियल मिळेल भावांनो, ठीक आहे. तर आपल्याला करायचं काय, त्यानंतर या फोटोवरती क्लिक करायचं आहे. फोटोवरती क्लिक केल्याच्यानंतर इथं बघू शकता क्लिप ग्राफिक्सवरती यायचं आहे आपल्याला आणि इथं कॉलमी डी जे हा इफेक्ट तुम्हाला डाउनलोड करून घ्यावा लागेल. बिटली ॲप्लिकेशनमधून तुम्हाला याच्यामध्ये ॲड करावं लागेल, ठीक आहे. त्यानंतर यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर तिथनं आपल्याला चार नंबरचा इफेक्ट जो आहे याच्यावरती ॲड करायचा आहे. सगळ्या फोटोवरती आपल्याला असा चार नंबरचा इफेक्ट ॲड करायचा आहे, ठीक आहे भावांनो. बघू शकता अशा प्रकारे चार नंबरचा एकच इफेक्ट आपल्याला यावरती यूज करून घ्यायचा आहे, चार नंबरचा फक्त, ठीक आहे. आणि तुम्ही अजून आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केला तर व्हिडिओला लाईक करा. मी अशा प्रकारे सगळ्या व्हिडिओला आता फास्टमध्ये इफेक्ट ॲड करून घेतो भावांनो, तुम्ही पण अशा प्रकारे घ्या. टाईम लागला तर लागू द्या, काही प्रॉब्लेम नाही, पण व्हिडिओ अगदी एकदम प्रोफेशनलपणे आणि एकदम कडक दिसला पाहिजे भावांनो, ठीक आहे. तेव्हाच व्हिडिओ एकदम कडक होईल आणि फास्टमध्ये केल्याच्या नंतर व्हिडिओ परफेक्टपणे होत नाही आणि मॅच पण होत नाही, ठीक आहे. बीटनुसार आपल्याला व्हिडिओ मॅच करायचा आहे. बघू शकता तुम्ही, मी तुम्हाला व्हिडिओ बनल्याच्या नंतर दाखवलंच की व्हिडिओ आपला कसा एकदम परफेक्टपणे बनवून रेडी होऊन जाईल. आणि तुम्ही अजून आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती पहिल्यांदा असेल तर चॅनल मात्र नक्की सबस्क्राईब करा भावांनो आणि बहिणींनो, कारण की आपल्याला सबस्क्राईब करायला काही पैसे वगैरे लागत नाही. तुम्हाला खाली रेड कलरचं बटन दिसत असेल, फक्त त्याला तुम्हाला ओके करायचं आहे. आता तुम्ही व्हिडिओवरती आलाच आहे आणि व्हिडिओ इथपर्यंत बघलाच आहे तर नक्की तुम्ही खाली रेड कलरचा सबस्क्राईब कलरचं बटन दिसत असेल त्यावरती नक्की क्लिक करा भावांनो. तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे एवढी, ठीक आहे, नक्की सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला कोणती स्टेप कळली नाही, काही प्रॉब्लेम आला तर ते पण तुम्ही मला मेसेज करून कळवू शकता इंस्टाग्राम सॉरी याच्यावरती कमेंटमध्ये मी तुम्हाला लगेच रिप्लाय द्यायचा प्रयत्न करेन आणि मी रिप्लाय देतोच, असं नाही की कोणाला रिप्लाय नाही दिला, मी प्रत्येकाला रिप्लाय देतो भावांनो, ठीक आहे. तर नक्की तुम्हाला काही प्रॉब्लेम आला तर कळू शकता. मी अशा प्रकारे आता फास्ट फास्टमध्ये सगळ्या याच्यावरती अप्लाय करून घेतो भावांनो, ठीक आहे. अशा प्रकारे बघू शकता. आणि अजून व्हिडिओला लाईक नसेल केलं तर नक्की करा भावांनो. अशा प्रकारे आपल्याला सगळ्या याच्यावरती ॲड करून घ्यायचं आहे. आपला एक इमेज राहिलेला आहे फक्त लास्ट.
आता अशा प्रकारे पूर्ण याच्यावरती आपण ॲड केलेलं आहे. त्यानंतर करायचं काय आता आपल्याला इथं बघू शकता व्हिडिओचे एक नंबर लिहायचं आहे, लेअरवर जायचं आहे, मीडियावरती जायचं आहे. मीडियावरती गेल्याच्या नंतर इथनं आपल्याला एक पी एन जी मिळून जाईल. बघू शकता टेक्स्ट पी एन जी, ही पी एन जी तुम्हाला ॲड करायची आणि पी एन जी ॲड केल्याच्या नंतर बघू शकता तिला अशा प्रकारे झूम करायचं आहे. बघू शकता आपण तिला इथं वरती तुम्हाला मध्यमभागी हिला ॲड करायचं आहे. ठीक आहे, बॉक्सच्या तुम्ही बॉक्समध्ये ॲड करायचं आहे. थोडंसं छोटं करूया आणि इथं तुम्हाला परफेक्टपणे ॲड करायचं आहे थोडंसं वरती. बघू शकता आता परफेक्टपणे ॲड झालेली आहे. पुढं सरकवायचं आहे आणि जिथपर्यंत आपला व्हिडिओ आहे हा वरला ब्लॅक स्क्रीन तिथ तिथपर्यंतच ठेवायचं आहे. ठीक आहे, समोरील पार्ट आपण याचा कट करून घेऊया. यावरती क्लिक करायचं आहे, पी एन जीवरती इकडं कैचीच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, सेकंड नंबरच्या ऑप्शनवर दोन याला कट करायचं आहे. त्यानंतर आपल्याला या टेक्स्ट पी एन जीवरती क्लिक करायचं आहे. इथं इन ॲनिमेशनवरती यायचं आहे आणि यावरती आपल्याला एक ॲनिमेशन देऊन घ्यायचं आहे. बघू शकता येवाला द्यायचं आहे. ठीक आहे, येवाला ॲनिमेशन दिल्याच्यानंतर ओके करायचं आहे. परत आपल्याला त्यावरती क्लिक करायचं आहे आणि इथं ओरल ॲनिमेशनमध्ये येऊन पण आपल्याला एक ॲनिमेशन द्यायचं आहे. बघू शकता येवाला ॲनिमेशन देऊन घ्यायचं आहे. ठीक आहे, हेवाला ॲनिमेशन दिल्याच्यानंतर इथं बघू शकता आपल्याला जिथं आपले फोटो निघायला सुरुवात होती तिथे यायचं आहे. त्यानंतर इथं आल्याच्या नंतर लेअरवर जायचं आहे, मीडियावरती जायचं आहे. मीडियावरती गेल्याच्या नंतर इथनं तुम्हाला एक व्हिडिओ मिळून जाईल. बघू शकता हा वाला हा व्हिडिओ कलरफुल व्हिडिओ भेटेल. तो व्हिडिओ घेतल्याच्या नंतर आपल्याला इथं कैची साईजच्या ऑप्शन याला फोटो स्क्रीन करायचं आहे, बॅक यायचं आहे. खाली तुम्हाला ॲडजस्टमेंटचा ऑप्शन दिसत असेल यावरती क्लिक करायचं आहे आणि दोन नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्हाला याला फक्त एक पॉईंट वाढायचं आहे. ठीक आहे, प्लस करायचं आहे एक, फक्त इथं जास्त झालेलं आहे, फक्त एक करायचं आहे. बघू शकता आणि इथं ओके करायचं आहे. ओके केल्याच्या नंतर त्या व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे. खाली ब्लेंडिंगचा ऑप्शन असेल यावरती तुम्हाला यायचं आहे आणि इथं तुम्हाला स्क्रीन हा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. स्क्रीन हा ऑप्शन सिलेक्ट करायच्या नंतर आता तुम्हाला करायचं काय, परत इथं लेअरवरती जायचं आहे, व्हिडिओचे एक नंबर लिहायचं आहे स्टार्टला, लेअरवर जायचं आहे, मीडियावरती जायचं आहे. मीडियावरती गेल्याच्या नंतर तुम्हाला इथं एक बॉर्डर पी एन जी मिळेल, ती बॉर्डर पी एन जी तुम्हाला ॲड करायची. ठीक आहे, तर सिम्पली आपण बॉर्डर पी एन जी add केलेली आहे. बघू शकता कैची साईज ऑप्शनला फुल टू स्क्रीन करायचं आहे, बॅक यायचं, नीचे जी ते शेवटपर्यंत घेऊन टाकायचं जिथपर्यंत आपला व्हिडिओ आहे तिथपर्यंत. ठीक आहे, त्यानंतर या पी एन जीवरती क्लिक करायचं, खाली ब्लेंडिंगवरती यायचं आणि याला तुम्हाला स्क्रीनवरती सोडायचं आहे. स्क्रीनवरती सोडल्याच्या नंतर आता जे तुमचा व्हिडिओ पूर्णपणे बनवून रेडी झालेला आहे, आपण यामध्ये एक लोगो ॲड करूया. लोगो ॲड करण्यासाठी मीडियाच्या ऑप्शन लेअरवर जाऊन मीडियावरती जायचं आहे आणि ज्या पण फोल्डरमध्ये तुमचा लोगो असेल ते फोल्डर तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. ठीक आहे, तर मी लोगो आता ॲड करून घेतो. तर बघू तर बघू शकता मी लोगो ॲड केलेला आहे. लोगो ॲड केल्याच्या नंतर याची जी नाही ते शेवटपर्यंत घेऊन टाकायची आहे. आणि तुम्हाला लोगो बनवता येत नसेल तर मी यूट्यूबला व्हिडिओ अपलो म्हणजे व्हिडिओ बनवून अपलोड केलेला आहे, तुम्ही आपले व्हिडिओ चेक करा, त्यामध्ये तुम्हाला लोगो कसा बनायचा मी व्हिडिओ शिकवलेला आहे, तो व्हिडिओ बघून तुम्ही लोगो बनायला शिकू शकता. ठीक आहे, तर अशा प्रकारे इथं तुम्हाला खाली ॲड करायचा आहे लोगो. लोगो ॲड केल्याच्या नंतर आता पूर्णपणे तुमचा व्हिडिओ बनवून रेडी झालेला मी तुम्हाला प्ले करून दाखवतो. तर ह्या व्हिडिओवरती एक आपला साऊंड आहे, तो साऊंड ऑफ करायचा राहिला होता, सॉरी, तेवढा ऑफ केल्याच्या नंतर बघू शकता आता.
तर बघू शकता भावांनो, एक नंबर आपला व्हिडिओ बनवून रेडी झालेला आहे आणि बीटनुसार झालेला आहे. शेक इफेक्ट सगळे एकदम परफेक्टपणे ॲड झालेलं आहे. टाईम लागला पण व्हिडिओ कसा एकदम प्रोफेशनलपणे आणि एकदम कडक दिसतोय. ठीक आहे, तर बघू शकता अशा प्रकारे आता आपल्याला करायचं काय, तर शेअरच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे आणि ज्या पण साईजमध्ये एक्सपोर्ट करत असेल एक्सपोर्टच्या ऑप्शनवरती क्लिक करून याला एक्सपोर्ट करून घ्यायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती पहिल्यांदा असेल तर चॅनल मात्र नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला काही पैसे वगैरे लागत नाही. खाली तुम्हाला लाल कलरचं बटन दिसत असेल सबस्क्राईब नावाचं, ते फक्त दाबा एकदा. ठीक आहे, आणि ऑलवरती क्लिक करा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. तर चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.